जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील बेल्हे गावातील महिला नामे उल्हासबाई संतू डोंगरे या एसटीने प्रवास करत असताना त्यांच्या शेजारी एक अनोळखी इसम बसला असता त्याने मी तलाठी असून तुमची पेन्शन वाढवून देतो म्हणून त्यांच्याकडून बँकेत पैसे भरायला लागतील म्हणून त्यांच्या जवळील सोने काढून पलायन केले असल्याची फिर्याद आळेफाटा पोलीस स्टेशनला दाखल झाल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी गोपनीय बातमीदार, तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्हीच्या मदतीने ज्ञानदेव हरिभाऊ चेडे राहणार चिपाडेमळा, सारसनगर, अहिल्यानगर याला ताब्यात घेऊन खाकीवर्दीचा हिसका दाखवला असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली असून त्याच्याजवळून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विश्वास जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सतीश टावरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, पंकज पारखे, अमित माळुंजे, नवीन अरगडे, ओंकार खुणे, गणेश जगताप, प्रशांत तांगडकर यांनी केली आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवलीत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी, पाहुयात.
दिनांक चोवीस बारा पंचवीस रोजी आळेफाटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ए- एक आळेफाटा एस टी स्टँडवर एक महिला आल्या होत्या, उल्हासाबाई डोंगरे, वय अडुसष्ट वर्ष, राहणार पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. तर त्या इथून एस टीनं चाललेल्या असताना एकानं त्यांच्या शेजारी बसून बतावणी केली की मी तलाठी आहे आणि त्यांचा विश्वास संपादन करून त्यांना बेल्ह्याला उतरवलं एस टी स्टॅ एस टीमधून आणि बँकेमध्ये जाऊन अ, तुम्हाला पेन्शन वाढवून देतो, तर ती वाढवून देण्यासाठी तुम्हाला फी भरायला लागेल असे सांगून त्यांच्याकडून अ, एक सोन्याची पोत आणि सोन्याची माळ असे दागिने काढून घेतले आणि मी पाच मिनिटात आलो असं सांगून तिथून निघून गेला. आणि टोटल एक एक लाख एक्क्याऐंशी हजार सातशे रुपयाचे दागिने होते. दुसऱ्या दिवशी त्यांनी येऊन अ, पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली. त्यावरून तीनशे सदतीस ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे अठरा कंसात चार दोनशे चार याप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करून ह्या रेकॉर्डवरचा आरोपी, ज्याच्या विरोधात पाच गुन्हे पूर्वी अहिल्यानगरला दाखल आहेत, अशा आरोपीला अटक केलेली आहे. आरोपीचं नाव ज्ञानदेव हरिभाऊ चेडे, अ, राहणार अ, सारस नगर, अहिल्यानगर असं आहे. त्याच्याकडून आम्ही सदर गुन्ह्यात चोरीला गेलेला जो पूर्ण मुद्देमाल आहे, सत्तावीस पॉईंट पंच्याण्णव ग्रॅमचे वजनाचे सोन्याचे दागिने हे जप्त केलेले आहेत. सदरची कामगिरी आमचे S P Shri Sandeep Singh Gill sir, additional S P Chopde sir, D Y S P Dhananjay Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे L C B P I Avinash Shrimkar sir यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या पोलीस प पोलीस स्टेशनचे पथक पी एस I Taware, Havaldar Gaikwad, Parkhe, Malunje, P C Argade, Khune, Jagtap आणि तांगडकर अशा पथकाने केलेली.